त्याला चिरली खिरची खाची सेना निघाली देवळा केली आब्रू लुटली कोण कोण रोखणार हे माधव

काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळ निघून जा काय म्हणाले साहेब मा साहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहात तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने अशा वाहिनीचा साहेब आपला पुत्र आणि मराठी मुलगा स्वाभिमान विजयी लावूनच पुरवठा प्रताप गळावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा घाऱ्याने हसत हसत कबूल केला दिवस छरला दिवस ठरला ধর প্রথমগর খান প্রথমগর পায়েশি খান গড়ে শিখান প্রথাগর পায়েশি খান খান

खानाला तर खाती पटली की आपण घाबरला चाल आम्हाला हेच हवं होत महाराज आजच्या भेटीचं काय करा पंतांकडून निरोप दाणा म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होते दुपारची वेळ ठरवा त्याला वाटू दे की भीती मोठी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय शानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता भेटीसाठी छान

राजा ना पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ आओ <laughs> <laughs> खान हा कमारी तो हसरी खान हा कमारी तो हसरी रोखुन नजारा गहरी जिदा जिदा

and the cut some of oh. that get up.